दोन हजार चोवीस ही परीक्षा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेली होती. या परीक्षेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. तर तुम्हाला सुरुवातीला गुगलवरती जायचं आहे आणि M S C E Pune dot in यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्ही खाली यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की एन एम एम एस यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. एन एम एम एस यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे दिसेलच की N M M S exam दोन हजार चोवीस पंचवीस रिझल्ट निकाल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर N M M S result दोन हजार चोवीस या पद्धतीचं पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्ही जर बघितलं उजवीकडं कोपऱ्यामध्ये आपल्याला सीट नंबर दिलेला आहे. जो तुमचा परीक्षा नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या आईचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि